मी Maya Damodar, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. मासिक पाळीची फडकी हा कविता संग्रह नुकताच प्रकाशित झालेला असून मी संपादक देवाभाऊ उबाडे यांचं मनापासून अभिनंदन करते. आजच माझ्या हातामध्ये हे पुस्तक पोस्टाने देवाभाऊंनी पाठवलेला आजच मला प्राप्त झालेला आहे. सोबतच त्यांनी हा मोमेंटो पाठवलेला आहे.
मोमेंटो पाठवला. बराबर बराबर.
देवाभाऊ, तुमचं खरंच खरंच खूप खूप मनापासून अभिनंदन. Thank you so much.
Very good, very good.
मासिक फाडी मासिक पाळीची फडकी हा जो कविता संग्रह आहे, हा कविता संग्रह यामध्ये त्र्याहत्तर कवी आणि कवयित्रीच्या कविता आहेत. त्या सर्वच कवी आणि कवयित्रीच्या कविता फार सुंदर आहेत.
Free free
मी त्यातली एक दोन कविता चाळली, सर्वच कविता मी अजून वाचलेल्या नाहीत. वाचल्यानंतर मी कवितेची प्रतिक्रिया जरूरच सर्वांनाच देईल. आपल्या ग्रुपवर तशा प्रकारे मी टाकेलच.
दादा कोणचं कविता बरं?
खरे तर सर्वांचे नावं घेणं इथं शक्य नाही. मी सर्वांचेच या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करते, सर्व कवी आणि कवयित्रीचे. प्रथमतः संपादक देवाभाऊ उबाडे यांचे मी मनापासून स्वागत करते की त्यांनी आजही समाजामध्ये हास्यास्पद ठरणारा आणि उपेक्षित असणारा एक विषय म्हणजेच मासिक पाळी या विषयावर कविता संपादन करून ते पुस्तक रूपाने प्रकाशित करण्याचे धारिष्ट्य दाखवले. त्याचप्रमाणे काव्यसंग्रहामध्ये कविता लिहिणाऱ्या प्रत्येक शब्दप्रभूचे देखील मी मनापासून स्वागत करते. खरोखरच समाजाला ज्या विषयावर आजही प्रबोधनाची गरज आहे त्या विषयाच्या माध्यमातून शब्दांची रचना करून त्यांनी समाजाचे प्रबोधन उदो उद्बोधन घडविण्यामध्ये हातभार लावलेला आहे. मासिक पाळीची फडकी या काव्यसंग्रहाची प्रस्तावना लिहिण्यासाठी त्यांनी यांना आपली जी काही ताई आहे, मॅडम आहेत, त्यांनी खूप सुंदर अशी प्रस्तावना या पुस्तकाला दिलेली आहे. त्या प्राध्यापिका त्रिशिला साळवे आहे, त्या प्रख्यात साहित्यिका आहे. महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालय पिंपळनेर, जिल्हा धुळे येथे त्या राहतात. त्यांची जी प्रस्तावना या पुस्तकाला लाभलेली आहे ती अतिशय अप्रतिम आहे आणि मलपृष्ठ सुद्धा अप्रतिम आहे. सर्वांचेच मनपूर्वक अभिनंदन, आभार. Thank you, धन्यवाद.
Very good.